बोल, मोठ्याने बोल.
जमणाऱ्या माझ्या बालमित्रांनो आणि गुरुजन वर्गांना माझा नमस्कार. मी मयुरेश मनोज गुलव. शाळेचे नाव प्राध्यापक वाहना दांडेकर बालक मंदिर दापोली. वर्गाचे नाव लहान शिशुताई.
हम्म.
मी तुम्हाला गोड विषयावरून सांगणार आहे. विषयाचे नाव आहे माझी आई. ती कधी माझी मैत्रीण तर कधी ताई असते. प्रत्येक कठीण क्षणाला जुळणारी बाई असते.
सर्वांना
सर्वांची काळजी करणारी माई असते.
आयुष्यातील
आयुष्यातील ती भेटलेली एक पुनई आहे.
हे सुंदर
हे सुंदर जग म्हणजे आई आहे. हे सुंदर जग म्हणजे आई आहे.
आई हा
आई हा शब्द किती मोलाचा असतो. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, म्हणजेच आई होय.
माझी आई बोल, माझी आई एक आदर्श.
माझी आई एक आदर्श स्त्री आहे.
माझी आई
माझ्या आईचे नाव मनस्वी आहे.
आपलं
आपल्या प्रेमाचं घरटं सांभाळणारी साधी गृहिणी आहे.
ती खूप
ती खूप कष्टाळू आहे.
ती रोज सकाळी
ती रोज माझा सकाळी लवकर उठते आणि ती घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवते.
ती घर स्वच्छ. ती रोज
ती रोज माझा अभ्यास घेते.
माझी आई नेहमी
माझी आई नेहमी खरे बोलायला शिकवते आणि ती मला इतरांचा आदर करायला शिकवते.
आणि ती माझी आई मला
माझी आई मला खूप आवडते.
ती घरातील
ती घरातील प्रत्येकाची काळजी घेते.
आई खरंच काय असते
आई खरंच काय असते? लेकरांची माय असते, वासरांची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असतो, धान्याची ठाय असते.
अशी माझी माय असते.
अशी माझी माय असते.
आजच्या काळात
आजच्या काळाच्या जगात
आपल्या
आपले आई बाबा विसरत चालले आहे.
आई
आई बाबा वृद्ध झाले की त्यांना वृद्ध आश्रममध्ये टाकतात, तर कोणी आई बाबांना दुसरीकडे निघून जातात.
सोडून. पण बाळांनो,
पण बाळांना असं करू नका.
शेवटी ती
शेवटी ती आपली एक आदर्श जन्मदाती आई आहे.
आपली जन्मदाता, तिचा आपण
तिचा आपण सांभाळ करायला पाहिजे.
सांभाळ.
पण मोठा बोल.
आईबद्दल बोलण्यावेळी
आई वंदन बोलण्याकडे
भरपूर काही आहे,
भरपूर काही आहे, परंतु
परंतु वेळेची मर्यादा ठेवतो.
पेरेंटची मर्यादा ठेवतो. आबाला एवढा केला का?
शेवटी.
शेवटी एवढंच बोलतो. आबाला एवढा केला का ग? समुद्र एवढं केली शाई, तरी आईची कथा लिहून कधीच संपणार नाही, कधीच संपणार नाही. धन्यवाद.